उद्यापासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशनापूर्वी सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावलेली आहे. केंद्र सरकारनं आज सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. या बैठकीत सरकारकडून विविध पक्षांकडून सहकार्य मागितलं जाण्याची शक्यता आहे. उद्यापासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशन अकरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे. रामराजे, उद्यापासून अकरा ऑगस्टपर्यंत पावसाळी अधिवेशन चालणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती सर्व पक्षीयांची ही बैठक बैठक सरकारनं बोलावलेली आहे पावसाळी अधिवेशनासंदर्भात. काय या संदर्भातली माहिती आहे, किती वाजता बैठक होणार आहे?
बिलकुल, ही अकरा वाजता बैठक होणार आहे. केंद्र सरकारने ही बैठक बोलवलेली आहे. या बैठकीला सर्वच नेते उपस्थित असतील का हे पाहावं लागणार आहे का विरोधी पक्षामधले काही नेते जे आहेत ते या बैठकीवर बहिष्कार टाकतात ते सुद्धा बघावं लागणार आहे. उद्धव ठाकरे गटाकडून कोण उपस्थित राहते, शरद पवार गटाकडून कोण उपस्थित राहते, अखिलेश यादव, ममता बॅनर्जी, काँग्रेसकडून कोण उपस्थित राहते हे सगळं बघावं लागणार आहे. परंतु जे मुद्दे आता आपण सांगितलेले आहेत की मग ते विमान अपघात असेल किंवा ऑपरेशन सिंदूर असेल किंवा वोटर लिस्टचं रिव्हिजनचं प्रकरण असेल, तर यावरून केंद्र सरकारला घेरण्याची तयारी विरोधकांनी केलेली आहे. आणि हे मुद्दे म्हणजे सरकार चर्चा करण्यासाठी तयार आहे, मात्र विरोधकांनी सभागृह बंद पाडू नये याचं आव्हान जे आहे ते आजच्या या बैठकीमध्ये केलं जाणार आहे. त्यामुळे विरोधकांकडून सहकार्याची अपेक्षा जी आहे ती केंद्र सरकार आज करणार आहे आणि अकरा वाजता त्यासाठीच बैठक आहे.
निश्चित अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती दिल्लीमध्ये सध्या बऱ्याच घडामोडी घडतायत. रामराजे, तुमच्याकडून माहिती घेत राहू. तुर्तास धन्यवाद.